राम राम.
हा बोला ना.
अहो ते हे कुठं राहते तो?
कोण?
ते नाही का ते त्यांच्याकडं गोठा आहे मोठा आपल्या वाड्यावरले, काय नाव त्यांचं?
काही त्यांचं नाव गाव पत्ता काही द्या ना मग, दाखवा ना.
हा आहे ना आहे ना आहे ना. हे पहा बरं, लय वाढवचं सापडतो त्यांना आम्ही.
या अहो पाहुणं, ते मीच आहे, मीच तुमची वाट बघतो एवढ्या वेळची.
हे असं आहे बाबा, उतरत्या वयात असंच होतंय.
काय बेटा तुम्ही एवढा उशीर असतो होय.
चला
चला चला पटकन चला बरं तुम्ही.
तुम्ही इकडं लय लांब येऊन बसले.
लांब येऊन बसावं लागतंय.
हा होय.
काय तिकडे.
राम राम. ओ
राम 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 राम
हा राम राम
राम राम राम राम राम राम राम.
राम.
तुमची लय ओळख आहे बेटा इकडे.
आपली ओळख म्हणजे आज जुना माणूस आहे ना आपण. अहो अजून किती लांब आहे?
अहो इथं आलाय घर.
अहो वाड्यावर ते म्हणले तेव्हा वाड्यावर जा, वाड्यावर. वाडा कुठं?
हा ये वाडा आपला आहे ना. बर या. या आपला वाडा.
बापू भरपूर मोठं गाव आहे राव.
हा मग
हा येत लवकर.
हा लावा लावा.
नाही ते आणा इकडं, पाहुणे पाहुणे ते आणा.
चला या बसा बाबा बसा.
हा बसतो या. इथं बसा होय.
हा इथं बसा म्हणलं.
नाही मला तेच वाटलं होतं तुम्ही इथंच बसा म्हणत असेल पण होय चांगले रस्ते राव गावातल्या, पोटातलं पाणी सुद्धा हालत नाही एवढे भारी रस्ते आहेत गावातले.
हा गावातले रस्ते आपला गावात तसं आहे भाऊ. आपला सरपंच का सोप्पा आहे काय झाला मग?
हा एक नंबर झालं ना सरपंच. गाव रस्ते एवढे भारी म्हणले सरपंच पण लय भारी असेल तुमचा.
तुम्ही आता भेटले नाही येतानी मग?
ते सरपंच आहे काय? अर मग ते एक नंबर काम असेल बोल.
हा
काय रस्ते बाबा बाबा बाबा, आपले शॉकअप एवढे भारी आहेत गाडीचे, तरी पण गाडी आपली चलत पोटातलं पाणी आलं आपल्या.
हा आणि ती दकत आहे काहीतरी.
हा बरं कुठे आहे पोऱ्या?
पोरा अय सोन्या मामाला पाणी आण.
पोराला बोला ना. बरं, पोराला काही व्यसन नाही ना?
पोराला काडीच व्यसन नाही हो.
नाही ना?
अहो पोरग आहे का व्यसनी पोरा संग बसत सुद्धा नाही.
नाही पाहुणे ऐका ना, आम्ही ना आंघोळी करून आलोच घरी.
हा
आमचं आहे ना, ऐका ना ऐका ना, आमच्या पत्र्यावरूनच पैठण धरण दिसत.
हा
आम्ही आंघोळी करून आलेलो येतो. ये राहून द्या, ये राहून द्या भाऊ. भाऊ यो पोर एक काय? हा, मग मरणार हुशार दिसत होय तो.
यो पोर आहे, हुशार आहे, लय हुशार आहे.
हा बरं वाला बघा.
8.5 शिकलाय. हम्म.
बरं बरं चालतं. व्यसन नाही ना काही?
काहीच व्यसन नाही पोराला. अहो काडीच व्यसन नाही हो.
हा होय बर.
अहो ते कोणत्या व्यसनी पोरापाशी बसत सुद्धा नाही देऊ.
हा वास पण जमत नसेल त्याला. मग काय नाही, हुशार पोर आहे. आपल्याला असंच लागतो. हा बघा, उद्या काही नोकरी नसला ना तरी जमन, पण चार पैसे रोजच्या रोज आणणारा व्यसन नसल्या पाहिजे त्याला.
हा
बस, बाकी काय अडचण नाही.
अहो कामाला आहे देऊ.
नाही असू द्या, चाल.
हा
बरं घ्या, कोणाला बोलून घ्या त्याला असं तर मग आपण हे करू.
अरे हा तुम्हाला सांगतो, आमच्या गावची प्रथा आहे बरं का, ते सरपंच झाल्याशिवाय का कोणाचे लग्न जुळत नाही आमच्या इकडं.
हा हा
ते बैठकीला ते असते तर.
नाही नाही बरोबर आहे ना, मग मोठा माणूस पाहिजे ना बैठकीला.
आता आम्हाला त्यांना बोलून घेतो.
बरोबर.
तो ऐक ना, त्या आत्याला आहे का चहा आठवायला लावतो जाय पाहुण्याला.
हा कसं आहे, मोठा माणूस पाहिजे गावामध्ये.
ठेव 2 कप चहा.
पण ते सरपंच माहिती आहे का, त्यांचे ते पंजोबा होते का, त्यांच्या टायमाला आपण लय प्रचार केलेला आहे.
हा
आपल्या टायमाला निवडून आलेली आहेत ती. सतरांचे कुठून आणले हो?
सतरंजी होय.
हम्म हा होय.
अहो ते माझ्या पंजोबाची त्या काळापासून. हॅलो, हा सरपंच या बरं. हा पाहुणे आले पा. काय आणलंय?
बाकी काही नाही, हे पोराची ठेपी होती, अजून पुढे जायचंय.
हा
ऐका ना, एक जेवणात नका नादी लागू, लांब जायचंय परत, अजून ठेपी येते दोन तीन.
हा हा हे काय सरपंच येतात ना.
हा
आले आले सरपंच. ओ सरपंच या.
राम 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 राम
राम राम राम.
राम राम सरपंच, राम राम.
राम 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 राम.
ये ना.
पाहुणे
मग अशी भेटलो नाही तिथं मी.
हा नाही नाही, मला आहे ना असं ओळखल्यासारखं झालं, पण आता काय वयामानाने.
अरे मी
हो सरपंच, पण काय राव तुमचे रोड एक नंबर आहेत गावातल्या.
बास का
एक खड्डा नाही गावामध्ये तुमच्या गावामध्ये.
खड्डा सापडणार आहे तुम्हाला.
असं गाव आहे ना,
दिवसभर भरून काम करून घेतो रोडच.
मी एवढे गाव हिंडलो सरपंच, खोटं बोलत नाही. मिरज झालेली गावाच्या गावात अजून खांब्यावर लाईट चालू आहे दिवसा.
हा मग आमची तर डायरेक्ट केलेले आहेत ना त्या.
सरपंच सरपंच एकच नंबर आहे तुमचा, काय अडचण नाही भाऊ. आणि कसं आहे, हे सरपंच जर असले आम्हाला पोराचं काहीच बघायचं नाही.
हम्म.
पोराची काळजी करतो मी.
हा
हा हा पोराला सुपारीची व्यसन नाही.
बास काय, सरपंच जेवढा विश्वास असला तर आपण कधी पण तयार हो बाबा हो.
आणि मग मोठमोठे ठेपे जुळलेले आहेत आपण. येडे का काय मग?
मोठाले ते ड्रोनाला तातीत पुरीत लग्नाला तुम्ही होते काय?
अरे आपणच जमिलेलं आहे ते.
अरे वा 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 सरपंच आला आपलं.
ते जुळत नव्हतं, जुळत ते बरं जुळून घेतलंय.
हा त्याला लय अडचणी होत्या, मी दोन तीन पुरी बघितल्या त्या, त्यांना लय अडचणी होत्या.
मग
अहो या 4 दिवसापूर्वी त्यांचा पेपर फोटो होता.
अहो त्या तात्या गोरा आहे म्हणून त्यांना पोरगी बी गोरीच लागत होती.
हम्म
आता पोरगी गोरी कशाची भेटती?
पण ते दर्शिक पोरात दर्शिक प्रॉब्लेम होता. एक काम कर
त्यांचा खाणं काय साध असतं का?
मग
सरपंच, तुम्ही शब्द दिला म्हणला आम्हाला काय अडचण नाही.
नाही नाही, पोराची काय काळजी ना करू.
आणि तुम्ही नाराज होऊ नका. एक नंबर काय असेल त्या तुमच्या पद्धतीने करून घेऊ.
आमच्याच पद्धतीने नाही, तुमची पद्धत पण.
आणि काय लग्न एकदम धुमधडक्यात झालं झालं पाहिजे.
हा
ते काही गाणे फिणे लावेल जा तुमच्या गावात आहे का नाही कोणी गाणे लावणार?
आहे ना मग.
कोण आहे?
अहो स्वर कार्तिक ऑर्केस्ट्रा आहे आपला दीपक सरांचा मग.
अर त्या शाळेमध्ये होती ते काय?
हा तेच.
तेच दीपक सर.
ते पहिल्यांदा बसल्या बसल्या छक्का आणायची
हा कुसळकर, दीपक सर कुसळकर, बरोबर बरोबर,
हा हा
ते काय?
तेच तेच तेच.
अरे वा वा वा, मग तर काय बघायचं बा.
तेच तेच.
त्यांच्या कार्यक्रमात तोड नाही शेवगाव मध्ये.
मग तर काय बघायचं.
अहो तुम्ही लग्न सोडून गाणेच ऐकता नुसते.
आणि मग
ऐका ना, त्यांचा संपर्क नंबर द्या ना आपल्याला काहीतरी.
अहो हे काय इथं खाली दिला ना, ते कॉन्टॅक्ट करा ना मग.
बर बर चालतंय, करतो. पण लग्नामध्ये तेच लावा शक्यतो, दुसरं
हा तेच लावणार
हा तेच तेच तेच.
लावू नका.
आहे, काय नाही बाकी.
हा मी दुसऱ्याकडे कुठे जाणारच नाही, आम्ही तेच लावणार.
बर भाई सरपंच, पोराला बोलून घ्या, मला पुढं ठेपे जोडायला जायचं अजून.
घ्या बरं पोराला बोलून.
अय पिंट्या, हो
द्यावा गावात द्यावा आहे का जवळ कुठं?
आलो आलो. हा द्यावं लागेल तेवढेच आपल्याला.
देवा जवळच आहे आपले.
बर बर चालतंय.
सरक पलीकडे.
बस.
नाही पोऱ्या कसं आहे, पोऱ्या एक नंबर आहे, त्याच्यामुळे सरपंच शब्दाच्या बाहेर आम्ही नाही. आणि तुम्ही नाराज होऊ नका. तुम्ही आम्हाला जसं म्हणाल तसं आम्ही करून घेऊ.
मी नाराज.
बर ओके. बरं किती शिकला?
हा
8.5.
8.5.
अहो मामा तुम्हाला शिक्षणच काय करायचं हो? अहो
हा, भरपूर शिक्षण झालंय.
हा
आम्ही आहे ना इथं शिकवायला त्याला नंतर.
हा लग्न झालं शिकल ना अजून.
नाही नाही, पोरगी पण भरपूर शिकलेली आहे, तशी शिकीन त्याला मग.
हा मग तर अडचणच नाही. पोरा संग याला ABCD शिकीन ती.
पोरगी किती शिकलेली? पोरगी
बर बर चालतंय.
हा
पोरगी किती शिकलेली?
नाही आता कशाला गरज काढायची पोरी शिकलेला तर. बरं आता वाजीची.
नाही आता बोलले तर बोलून टाका.
बर तो मला अजून कोणाला विचारायचं असन बाया माणसाला तर विचारून घ्या.
हा नाही नाही, तुम्ही आमच्या विश्वास ठेवा, आम्ही तसं माणसं नाही तर.
हा
एक काम करा,
मग काय घ्यायचं जमून मग?
ज्ञान
हा मग मी काय करतो, तुम्ही हे द्या, फोन लावतो मी तुम्हाला आणि मी निघतो आता, भरपूर टाइम झालेला आहे आता.
काय रे पाहुण्याला लांब जायचंय.
अहो अय पिंट्या पाय पड, पाहुणे पाय पड.
हा नाही नाही, राहून द्या राहून द्या राहून द्या राहून द्या.
अहो नाही हो पडू द्या. अहो संस्कारी आहे.
अहो नाही पाहुणे, अहो राहून द्या संस्कारी.
अरे असं कुठं बसल्या बसल्या पाय पडत असते होय.
अरे पाया पड, उभा राय, पाया पड.
नाही राहून द्या
अहो पडू द्या.
मी 5 मिनिटात आलो. घरी पाणी आलंय, पाणी जर नाही भरलं तर बायको आली.
आम्हा नाही आमचं पाणी नाही काय बसला आता.
आलो आलो आलो, 5 मिनिटात आलो.
अहो
आलो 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 आलो.
पाहुणे. अरे अरे राहून द्या राहून द्या
या पोरांनी मला तोंड दाखवून ठेवलं.
पाहुणे.
अहो.
नाही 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 नाही, ते तुमच्यात राहून द्या आता, ते घालून द्या. राहून द्या, राहून द्या. येतो आम्ही. अच्छा, आयला. पाहुणे चांगल्या पोरावर तुमचा पोर एक नंबर तुमचा.